जीवनात वेळ ही कधीच वाईट नसते. वेळेचं गणित सोडवता आलं तर उत्कर्ष होतो. वेळेनं आणि काळाने निर्माण केलेली आव्हानं आपण कसे स्वीकारतो त्यानुसार आपली यशोगाथा अथवा अधोगती ही अधोरेखित होत असते. जीवनातील ज्या वेळेला आपण कठीण समजतो नेमकं तीच वेळ वास्तविक दृष्टीने निर्णायक असते. आयुष्यभर वाईट वेळ आणि काळ वाट्याला येणार नाही असा कोणीही व्यक्ती, सत्पुरुष, महापुरुष या सृष्टीवर अस्तित्वात नाही. काळ कितीही वाईट येऊ द्या, आपण किती खंबीर आहोत त्यानुसार त्या वाईट काळाची यशोगाथा निर्माण होईल. अन्यथा सर्वसाधारणपणे आलेला वाईट काळ तिथून पुढे आपल्याला मागे घेऊन जाण्यास कारणीभूत ठरेल. आपण जी वेळ कठीण समजतो आणि दुःखी, खिन्नी, निराश, हतबल होतो, ही वेळ विचार केला तर कठीण नसून ती निर्णायक असते. आयुष्य व भविष्य बदलणारी असते. आरंभ अथवा अंत हा नेहमीच वाईट वेळ प्रारंभ झाल्यापासूनच चालू होतो. आपण निर्णायक वेळेला घाबरतो, चाचपडतो, त्यावेळेत आपण कसं वागतो हे महत्त्वाचं आहे. वाईट वेळेचे सोनं देखील करता येते आणि त्या वेळेची राख पण करता येते. एकंदरीत वाईट वेळ ही खूप मोठी संधी असते, निर्णायक स्थिती असते, जिथून एकतर आपण घडू शकतो अन्यथा बिघडू शकतो. नकारात्मक स्थितीला आयुष्यात स्थान नसले पाहिजे. सत्य अवगत झाले नाही तर व्यक्ती नकारात्मक स्थितीमध्ये रममाण होतो आणि आपल्या वाईट स्थितीबद्दल कोणाला तरी दोषी समजून मानसिक समाधान करून घेतो. आयुष्यात सदैव सकारात्मक असले पाहिजे. विचारपूर्वक, विवेकशील, सत्यनिष्ठा मार्गावर आचरण करताना कितीही संकटे वाट्याला येऊ द्या, फार फरक पडत नाही. जीवनात काही वाईट काळ वाट्याला येणे हे स्वाभाविक, नैसर्गिक क्रमप्राप्त आहे. पण वाईट काळ वाट्याला आला म्हणून धीर सोडून चालत नाही. धीर सोडला तर आपण खूप मागे जातो. काळाच्या छातीवर आपण उभे राहिलो तरच काळ आपला इतिहास निर्माण होण्यासाठी साह्यभूत होतो. प्रभू श्रीराम यांच्या जीवनात आलेली वाईट वेळ म्हणजे 14 वर्ष वनवास. प्रभू श्रीराम यांच्या जीवनात आलेली वाईट वेळ म्हणजे 14 वर्ष वनवास. परंतु याच वाईट वेळेमध्ये प्रभू श्रीराम काळाच्या छातीवर पाय देऊन मजबूतीने उभे राहिले आणि परिणामस्वरूप त्याच कठीण वेळेत जगासाठी अखंडित प्रेरणादायी ठरतील असे अनेक क्षण याच कालावधीत घटित झाले. श्रीराम ते मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम हा देदीप्यमान इतिहास याच वाईट काळात निर्माण झाला. वेळ चांगली वाईट नसते तर आपण कसं त्याला सामोरं जातो यानुसार परिणाम निर्धारित होत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, माहिती जर आवडली असेल आणि जर तुमच्याही आयुष्यात असे काही जर तुमचे अनुभव असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा नवनवीन माहिती, प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.